श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आज चाललेलो आहे आपण जाऊबाईच्या माहेरी. तर चला, माझे पिलून मी तयार झाले बोर्ड जायला चाचीच्या माहेली आहे ना.
पूर्ण गाडी भरून आम्ही फॅमिली वस्तीवरले लोक निघालेलो आहे मुलाचं घर बघण्यासाठी, म्हणजे आपल्या अंकिता दिदीच्या लग्नाचे सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे आज. मुलाचं घर जमीन सगळं बघायचं आहे आणि सोबतच तर मुलाच्या घरी आम्ही आलेलो आहे. तर त्यांचं साधं सिंपल सध्या घर आहे, पण लग्नानंतर पाडव्यानंतर ते नवीन घराचं बांधकाम करणार आहेत, कारण एका वर्षात दोन तीन कामं करू नये यासाठी त्यांनी घर थांबवलेलं आहे.
हा गो
तर सम्राट मस्त असा इथे खेळत होता. तर बाहेर सगळ्या लोकांची दोन्हीकडले पाहुणे मंडळीची बैठक बसलेली. तर ही आहे माझी सूनबाई पूनम. तर आम्हाला काही शांत बसू वाटत नव्हतं, शांत बसले मग ते युट्यूबर कसले. तर पोरांना इथं त्यांनी रामफळ आणि खरबूज खायला दिलं, अगोदर केळी पण दिलेली. भरपूर छान असा पाहुणचार केलेला पाहुण्यांनी. तर इथं सिद्धार्थ किती खुश झाला बघा, खरबूज बघून वाव म्हणतोय.
काय रे, कुणाच्या घरी आलाय रे पोरांना?
सुपारी फुटली. तर तिकडल्या भागामध्ये तर जत सांगली तालुक्यामध्ये यादी काढायची पद्धत आहे. तर हे मुलाकडं आणि मुलीकडं अशी यादी काढली जाते. आणि सुपारी फुटल्यानंतर परत त्यांनी आम्हाला नाश्ता आणलेला होता, लाडू आणि चिवडा. इथं छोटंसं बाळ होतं, तर समर सम्राट एवढंच त्याचं पण वय.
इकडं बघच नात की.
ते बोल
शिक्षण केले सगळं केले म्हणल्यावर एवढं शेवटचं. हां.
बघण्याचा आणि सुपारी फोडायचा कार्यक्रम छान पार पडला. इथं चाललेला आहे आता हळदी कुंकू आणि ओटी भरायचं. तर आता आमची निघायची वेळ आहे. तर ही आहे अंकिताची मम्मी, म्हणजे माझी मोठी जाऊबाई. तर त्यांचा मानपान झालेला आहे. आता नंबर आहे माझा, तर नंबरप्रमाणे त्यानंतर आहे पूनम. तर छान असं पाहुणचार केलेला आहे. माणसंही छान आहेत, विशेष म्हणजे एज्युकेटेड आहेत पूर्ण फॅमिली. तर आमच्या सुनबाई पूनम मॅ बसलेली आहे, तर तिचं पण हळदी कुंकू. आता आपण परत निघणार आहोत लगेच.
तर आमच्याकडं अशा पद्धतीनं ओटी भरली जाते. तर हा आहे मुलगा जो गळ्यामध्ये त्याच्या ब्लूटूथ आहे ना, तो आहे मुलगा, वेटरनरी डॉक्टर आहे. ही आहेत पाहुणे सगळे. तर इथं आता निरोप शिदोरी देणं घेणं सगळं झालं. आता आपण निघालेलो आहे परत घराकडे. तर इथं आहे सुरेश बापू, तात्या, आहो, सिद्धार्थ, सम्राट, मी, जाऊबाई, पूनम, दिनभाऊ, बालभाऊ. जाऊबाईच्या आई तुकडा उतरून टाकल्या सम्राटवरती आणि सिद्धार्थवरून. आणि इथं आमचं परत चहा पाणी सरबत ते झालं.
बस, आम्ही लग्न जमून आलेलं हे यादी काढलेली देवापुढे ठेवूया. या ठिकाणी देवापुढे ठेवलेला आहे. का बोलवायचे आणि शिदोरी सोडायची.
या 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 दोघी बी या.